नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण संत बहिणाबाई यांच्याविषयी मराठी माहिती पाहणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बहिणाबाईंचा जन्म गोदावरीच्या उत्तरेस घृष्णेश्वरच्या पश्चिमेस कन्नड तालुक्यातील वेळगंगा नदीच्या काठी देवगाव रंगाऱ्याच्या येथे शके 1551मध्ये झाला. तिच्या आईचे नाव जानकी व पित्याचे नाव आवजी. मातापित्यांनी त्यांचा विवाह वयाच्या 5व्या वर्षी त्याच गावापासून 5 कोसावर असलेल्या रत्नाकर पाठक यांच्याशी लावला. त्यांना 2 मुले होती. संत बहिणाबाईंना लहानपणापासूनच परमार्थाची व भक्तीची ओढ होती. कथा, कीर्तने, पुराण श्रवण आणि सत्पुरुषांची सेवा यात संत बहिणाबाई रमलेली असायची. पण तिची संसारावरील आसक्ती कमी होऊन परमार्थिक वृत्ती वाढत गेली. घरी गरीब गरीब, शिक्षणाचा अभाव, तरीही समाधानी वृत्ती व संतवृत्तीला साजेशी पांडुरंगाची ओढ मनात होतीच. अखंड नामस्मरण चालू असे. शेतात काम करीत असतानाही हा भक्तिभाव अभंगाच्या रूपाने तिच्या मुखातून बाहेर पडे. पुढे कोल्हापूरच्या वास्तव्यात जयराम स्वामींच्या कथाकीर्तनांचा संत बहिणाबाईंच्या मनावर प्रभाव पडला. त्या रोज तुकारामांचे अभंग म्हणू लागल्या व त्यांनी तुकारामांच्या दर्शनाचा ध्यास घेतला. त्यांना तुकोबारायांना सद्गुरू करून त्यांचे अनुग्रह व आशीर्वाद घ्यायचे होते. म्हणून रात्रदिवस तुकोबाचे अभंग म्हणत त्या त्यांचे ध्यान करू लागल्या. भेटीपूर्वीच तुकोबारायांचे वैकुंठगमन झाल्यामुळे त्यांची प्रत्यक्ष भेट होऊ शकली नाही. शेवटी तुकाराम महाराजांचे वैकुंठगमन झाल्यावर बहिणाबाईंची निष्ठा पाहून तुकोबारायांनी कार्तिक वद्य 5 शके 1569 रोजी स्वप्नात येऊन त्यांना साक्षात दर्शन दिले व गुरुपदेश दिला. बहिणाबाईंचे सारे जीवन गुरुबोधामुळे बदलून गेले. त्यांनी आपले गुरु संत तुकाराम महाराज व त्यांचीही गुरुपरंपरा आपल्या अभंगात वर्णन केली आहे. तुकाराम महाराजांविषयी प्रत्यक्ष माहिती असलेल्या कवयित्रीचे हे अभंग आहेत. त्यामुळे या अभंगांना विशेष महत्त्व आहे. त्यांचे वर्णन करताना गेल्या शतकातील एक श्रेष्ठ संत, संत चरित्रकार आणि श्री गजानन विजयकर्ते संत कवी दासगणू महाराज लिहितात. असे सांगतात की बहिणाबाईंना त्यांच्या पूर्वीच्या 12 जन्मांचे स्मरण होते. 13वा जन्म स्त्रीचा म्हणजे बहिणाबाईंचा होय. संत बहिणाबाईंनी आपल्या 12 जन्मांचे 35 अभंग आपल्या मुलांना सांगितले. या साध्वीच्या चरित्रातील एक प्रसंग ज्ञात आहे तो असा. नेमाप्रमाणे एकादशीच्या वारीकरिता पंढरीला निघालेल्या असताना त्यांना अचानक थंडी वाजून ताप भरला.
परंतु पांडुरंगाच्या भेटीची एवढी तळमळ होती की त्यांनी अंगावरच्या फाटक्या घोंगडीला विनंती केली, ही माझी हुडहुडी तात्पुरती तुझ्याजवळ ठेव, एवढी वारी करून येईन आणि मग माझा भोग भोगीन. ही घोंगडी त्यांनी एका झाडावर ठेवली व त्या वारीस निघून गेल्या. त्या सुखरूप परत येईपर्यंत ते झाड हिव भरल्यासारखं थडथड हलत होतं. आज आपण मराठी माहिती संत बहिणाबाई यांच्याविषयी पाहिलेले आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचे विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.